नगर लोकसभा मतदारसंघात यंदा भाजपा आणि राष्ट्रवादीतील लढत अतिशय चुरशीची ठरणार असून विधानसभेची रंगीत तालीम असल्यानं कोणत्या विधानसभा क्षेत्रात कोणाला आघाडी मिळते याची उत्सुकता वाढली आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघात मताधिक्य मिळवण्यासाठी विखे आणि जगताप दोघांनीही चांगला जोर लावलाय. लोकसभा निवडणुकीसाठीचे मतदान दोन दिवसांवर आलं असून नगर दक्षिणेत कोणता उमेदवार कोणत्या विधानसभा मतदारसंघात आघाडीवर राहील याबाबत चर्चा सुरू झाली आहे. लोकसभेनंतर अवघ्या सहा महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होणार असल्यानं विधानसभेच्या रंगीत तालमीत बाजी मारण्यासाठी आमदारकीचे इच्छुकही सरसावले आहेत. नगर शहर मतदारसंघात भाजपा उमेदवार डॉक्टर सुजय विखे आणि नगर शहराचे विद्यमान आमदार तथा राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्यात मोठी चुरस असणार आहे. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपा शिवसेना विरोधात लढले तरी नगरकरांनी या दोन्ही पक्षांना सर्वाधिक मतदान केल्याचं आकडेवारीतून समोर येत आहे. याशिवाय मागील विधानसभेला भाजपा, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे चारही पक्ष स्वतंत्र लढले होते. त्यावेळी राष्ट्रवादीनं सुमारे अडीच हजारांचं मताधिक्य मिळवत शिवसेनेचा पराभव केला होता. त्यावेळी दोन्ही काँग्रेसपेक्षा शिवसेना भाजपाच्या मतांची बेरीज अधिक होती. याशिवाय मागील लोकसभा निवडणुकीलाही भाजपाचे उमेदवार खासदार दिलीप गांधी यांना नगर शहरातूनच तब्बल चाळीस हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. यावेळी मात्र राजकीय गणितं बदलली असून युती आणि आघाडीचा थेट सामना होणार आहे. त्यातही भाजपाने तिकीट नाकारल्यानं खासदार गांधी समर्थकांमध्ये असलेल्या नाराजीचा फायदा घेण्यासाठी राष्ट्रवादीनं कंबर कसली आहे. दुसरीकडे विखेंची शिवसेनेच्या नगरमधील मोठ्या ताकदीवर असणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत यंदा कोणतीही विशेष अशी लाट नसल्यानं विखे आणि जगताप यांच्यात काट्याची लढत होण्याची चिन्ह आहेत. यात नगरमधील मतदान अतिशय महत्त्वाचं राहणार असल्याचं राजकीय अभ्यासक मानतात. Mahanagar news bureau, Ahmednagar.